तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महायुती सरकारचा शनिवारी विस्तार. फडणवीस अजित पवार यांची भाजप पक्षश्रेष्ठींसोबत दिल्लीत खलबते सुरू. हिवाळी अधिवेशनानंतर खातेवाटप शक्य. इच्छुक आमदारांचा मुक्काम फार्म हाऊसवर. भाजपकडून तब्बल 25 मंत्रिपदांची मागणी. परभणी बंदला हिंसक वळण. आंदोलकांकडून दुकाने वाहनांवर दगडफेक, जाळपोळ, शहरात तणाव. फडणवीसांचा क्लीन कॅबिनेटसाठी आग्रह. निष्कलंक चेहऱ्यांना संधी. 14 डिसेंबरपर्यंत मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा. दाढी व कटिंगचे दर वाढणार. नववर्षापासून 20 ते 30% वाढ. महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा निर्णय. शिंदेंच्या शिवसेनेत मंत्रिपदावरून धुसफूस. बड्या नेत्यांना मंत्रिपद देण्यास आमदारांचा तीव्र विरोध. एकनाथ शिंदेंना नगरविकास खात्यासह एकूण 13 मंत्रिपदं. ठाण्यातील बैठकीला फडणवीस फोनवरून कनेक्ट. सर्वात महाग वीज महाराष्ट्रात. मध्य प्रदेशमध्ये 3.34 ते 6.80 तर महाराष्ट्रात 5.16 ते 17.79 दर. जयंत पाटलांची टीका. हुंडाबळी कायद्याचा गैरफायदा घेऊ नका. अतुल सुभाष आत्महत्या. सर्वोच्च न्यायालयाने महिलांना फटकारले. राज्यातील पंपांवर आता 20% इथेनॉल मिश्रित पेट्रोल. वाहनधारकांसह पंपचालकांची परीक्षा. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बंधनकारक. 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांचा समावेश. 31 मार्च पूर्वी बदल करण्याची सूचना. महाराष्ट्रात 18 डिसेंबरपर्यंत कडाका. धुळ्यात निच्चांकी तर संभाजीनगरमध्ये तापमान पोहोचले 12.2 अंशावर. तालिबान सरकारला मोठा धक्का. मंत्रालयात घुसून मंत्र्याला बॉम्बने उडवले. अंगरक्षकासह 4 जण ठार. शैक्षणिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून. राज्य सरकारचा लवकरच निर्णय. 10वी 12वी परीक्षा वर्षातून 2 वेळा होणार. सभापतीवरील अविश्वासावरून राज्यसभेत गदारोळ. कामकाज तहकूब. मंत्री आक्रमक. संजय गांधी निराधार योजनेसाठी लाडकी बहीण नसल्याची NOC बंधनकारक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अन निराधार योजनेपैकी एका योजनेचा लाभ बंद होणार. पुण्यात 10,000 लाडक्या बहिणी अपात्र. 12,000 अर्जांची छाननी बाकी. 20,84,364 महिलांना मिळाला लाभ. नागपूर गारठले. पारा 10 अंशावर. थंडीची लाट आणखीन तीव्र. राज्यात गोंदिया येथे सर्वात निच्चांकी तापमानाची नोंद. राज्यात प्रथमच ॲक्युपंक्चर उपचार पद्धतीची 12 महाविद्यालये पदवी व पदविका अभ्यासक्रम सुरू करणारे महाराष्ट्र पहिले राज्य. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.